आता 2027 मध्ये ज्यावेळेला NASIK मध्ये KUMBHMELA होणार आहे, तर त्यावेळेला आजच्या काळात याचे काय परिणाम होतील, तर याचे प्रमुख 3 परिणाम आहेत जे की आपण ज्याचं सर्वात जास्त योगदान या ठिकाणी असेल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तेथील स्थानिक अर्थव्यवस्थेमध्ये अधिक प्रमाणात चलन फिरतं. समजा दरवर्षी NASIK मध्ये जर 3000 करोडचं चलन फिरत असेल, तर ज्या वर्षी KUMBHMELA घडतो त्या वर्षी तेथील चलन जे फिरलेलं असतं ते असतं साधारणतः 10,000 करोड रुपयाचं. सगळ्यात प्रमुख जो याच्यातून मिळणारा फायदा आहे किंवा हे या सोहळ्याचं योगदान आहे ते आहे आर्थिक स्वरूपातलं. दुसरं आहे, ज्यावेळेला समूहाने लोक एकत्र येतात त्यावेळेला समूहासाठी तंत्रज्ञान कसं नवीन पद्धतीने तयार करायचं यावरती खूप सारं काम होतं. खूप वेगळ्या लेवलला टेक्नॉलॉजीला स्वतःला अपडेट व्हावं लागतं आणि खूप सारं इनोव्हेशन, नाविन्य हे त्या ठिकाणी बाहेर येत असतं. आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट त्या ठिकाणी घडत असते ती म्हणजे जे स्थानिक उद्योजक असतात, लहान किंवा सूक्ष्म उद्योजक आपण त्यांना म्हणू, अशा सर्व उद्योजकांचं मोठमोठ्या उद्योजकांसोबत एक नेटवर्क तयार होत असतं. त्यातून त्यांचा उद्योग भरभराटीला येत असतो आणि यातनं खूप मोठ्या प्रमाणावरती व्यापार आणि व्यवसाय देखील होत असतो. सो त्या काळात सुरू केलेला KUMBHMELA, ज्यातनं धर्म आणि एकूणच जीवनमान उंचावावं हा उदात्त हेतू ठेवून चालू केलेला KUMBHMELA आजच्या काळात देखील आपल्या आयुष्यात आर्थिक स्तरावर, धार्मिक स्तरावर आणि सांस्कृतिक स्तरावरती आपलं जीवनमान उंचावतोय. ही आपल्या पूर्वजांनी तयार केलेली आपल्यासाठीची खूप मोठी देणगी आहे. धन्यवाद.